नमस्कार मंडळी, मनीष पाटील गेम्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे बैलपोळा. बैलपोळ्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आपण आज बैलपोळ्याचे दिवशी खूप छान जेवण वगैरे करून घेऊ. गोड पुरणपोळीचं, खापराच्या पोळ्या करायच्या होत्या, पण आपल्याकडे लाकडं वगैरे सगळं खापर आणि चूल ओली झालेली, पाऊस असल्यामुळे सगळं बाहेर ओलं ओलं वातावरणामुळे मी काही करत नाही. आज तव्याच्याच पोळ्या करणार आहे. तर तुम्हाला मी स्वयंपाक केला की ते दाखवते. किती छान आज आपण बैलपोळ्याचा सण साजरा करून घेऊ. बैलपोळ्याच्या शुभेच्छा. बघा, आपला स्वयंपाक झालेला आहे, सार झाला, खीर झालेली आहे, मस्त भात झाला आहे गरम गरम. आणि आता आपण भजे करून घेऊ. कांदे वगैरे चिरून घेतलेले. आता कांदे, कोथिंबीर ते चिरून घ्यायचं आहे, मिरची, आणि लगेच आपल्याला पुरणाच्या पोळ्या करायच्या आहे. पुढचा स्वयंपाक दाखव. चला मंडळी, मी आता मंदिरात जाते. पोळा आहे पण असं वाटतच नाही इथे पोळा आहे असं. खूप असं सुनसनाट वाटतंय. म्हटलं चला आज श्रावण सोमवार आहे, मंदिरात जाऊन येऊ. नारळ वगैरे नारळ फोडून यायचं आहे, काही महादेवाला नारळ वाहून यायचं आहे, साईबाबाच्या मंदिरात जायचं आहे. दोघी मंदिरात जाऊन येतो आम्ही. तर म्हटलं चला आज पोळ्याचं खूपच म्हणजे अशी शांतता आहे ना, चला म्हटलं मंदिरात जाऊन येऊ. तर मी आता मंदिरात जाऊन येते. मी चंदनचं घेऊन घेतलेलं आहे पावडर, चंदन पावडर आणि अगरबत्ती घेऊन घेतलेली आहे. म्हटलं नारळ वगैरे बाहेरूनच घेऊन घेते. नारळ वगैरे घेऊन घेईन आणि तुम्हाला दाखवेन मंदिरात गेलं तर आम्ही. हं. चला तर बघा, आम्ही महादेवाच्या मंदिरात आलेलो आहे.
कुंवर ने रोक लिया कि अगर घर में कोई ऐसा काम हो, सुख दुख हो, भाभियां ना जाए तो अच्छा नहीं। अरे इनको लेने लग गया था इसलिए समय लग गया, लेकिन बाबा पता चल गया है।
कधी येत साईबाबा की जय, श्री साईनाथ महाराज की जय. बघा, आम्ही आता साईबाबाच्या मंदिरात आलेलो आहे. म्हटलं चला साईबाबाच्या मंदिरात जाऊन येऊ. साईबाबाच्या मंदिरात आलेली मी. साईबाबाच्या म्हटलं पहिले महादेवाच्या मंदिरात जाऊन आले, सोमवार होता. म्हटलं चला आता साईबाबाच्या मंदिरात दर्शन घेऊन घेऊ. आज सोमवार आहे, आज बैलपोळ्याचा बी सण होता. म्हटलं चला, बघा किती छान मंदिर आहे. खूप महत्व आहे साईबाबांना. नवसाला पावणारे साईबाबा आहेत ते. पाहू शकता. मी आता बाबांचं दर्शन घेऊन घेते. आमच्या घरी ते नारळ <clears throat> फोडून घेत आहे. चला तर आता आम्ही नारळ फोडून घेतलेला आहे. प्रसाद आणून घेत आहे ते देवाचा प्रसाद ठेवून द्यायचा.
वा गणपती बाप्पा.
साई बाबा की जय. प्रसाद ठेवत आहे. ठेवून दिलेला आहे. बाकीचा प्रसाद हा इथे ठेवून द्या. आपलं दोघींच्या जोडीमध्ये काढू एक
अरे मोबाईलचं लय हे करत राहते.
जरा.
येडी.